मित्रांनो नमस्कार. सकाळची 10:15 10:30ची वेळ आहे. पाठीमागे एका छोट्या पठारावरती मी उभा आहे आणि तिथे सह्याद्रीची पर्वतरांग आहे. हे सह्याद्रीचे पाठीमागचे अजस्त्र पर्वत. या पर्वताच्या खालच्या बाजूला हे पठार आहे. त्या पठारावरती मी पक्षी निरीक्षणासाठी आलेलो आहे. आता पक्षी निरीक्षणासाठी आल्यानंतर या जंगलामध्ये वेगवेगळी वैशिष्ट्य आहेत. त्यातलं एक वैशिष्ट्य मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ते काय आहे ते आपण बघूयात. आता एप्रिलचा महिना आहे. जंगलामध्ये लोकांनी वनवे लावले. ते वनवे लावल्यामुळे अशा पद्धतीनं इथलं सगळं गवत जळून गेलेलं आहे आणि इथे पानगळती झालेली सर्व झाडे आहेत. या झाडांमध्ये एक झाड तुम्हाला मी दाखवतो आहे. हे पांढऱ्या रंगाचं झाड आहे, मोठं झाड आहे. या झाडाला भुत्याचे झाड असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल याला भुत्याचे झाड का म्हणतात, त्याचं कारण मी सांगणार आहे. आणि भुत्याच्या झाडाबरोबरच याला काही ठिकाणी कावळी, सरडोल, पांढरूप किंवा तांदूळ या नावाने सुद्धा ओळखलं जातं. एक मराठी गाणं आहे, मी रात टाकली मी कात टाकली, मी मोडक्या संसाराची बाई लाज टाकली. इथे बघा, या झाडाचं हा वरचा पापुद्रा आहे, तो गुलाबी रंगाचा आहे, हा निघून चाललेला आहे. त्यानंतर दुसरा पापुद्रा आला याच्यावरती पांढऱ्या रंगाचा, हा हे बघा, हा पण आता निघून चाललेला आहे आणि त्याच्या आतमध्ये हा तिसरा त्याला पापुद्रा आला आहे. तर या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की हे झाड तीन रंगामध्ये बदलतं. एक पहिला गुलाबी रंग, हा बघा इथे गुलाबी रंगाचा हा त्याच्यावरती शेड आहे. हा गुलाबी रंगाचा शेड असतो हिवाळ्याच्या दिवसामध्ये. त्यानंतर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा पांढरा होतो. आता तुम्हाला दाखवलं, माझा हात सुद्धा बघा, पांढऱ्या रंगामध्ये तो बदलतो. आणि तिसरा म्हणजे पावसाळ्यामध्ये, म्हणजे जून नंतर हे झाड हिरवं होतं. मग याला भूताचे झाड का म्हटलं जातं, त्याचं कारण आहे रात्रीच्या वेळेला रेडियमसारखं हे झाड चमकतं. म्हणजे बाकीची झाडं आहेत ती झाडं रात्रीच्या वेळेला दिसत नाहीत, परंतु हे रेडियमसारखं चमकतं म्हणून याला भूत्याचे झाड असं म्हटलं जातं. दुसरं एक वैशिष्ट्य आहे, या झाडाच्या बिया पक्षी खाण्यासाठी येतात. आता या झाडाच्या फळांमधनं, ही बघा ही फळं आहेत, या फळामधनं बिया बाहेर पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या बिया इथे विखुरलेल्या आहेत. ही फळं वगैरे अशी विखुरलेली आहेत संपूर्ण झाडाखाली. आता झाडांची पानगळती झालेली आहे, त्यामुळे या झाडाच्या खाली अशा पद्धतीने हे फळांचे पुंजके आणि त्यातल्या बिया आहेत. हे बिया खाण्यासाठी पक्षी सकाळी सकाळी इथे येतात. या बिया खाण्यासाठी, बिया आयुर्वेदिक असतात. या झाडाचा डिंकसुद्धा आयुर्वेदिक आहे. झाडाचं लाकूडसुद्धा खूप उपयोगाचं आहे.
आणि आदिवासी बांधव या झाडाला किंवा झाडावर चढत नाही आहेत. त्याचं कारण आहे, हे झाड ते भुत्याचं झाड आहे असं म्हणतात आणि पवित्र असल्यामुळे <clears throat> आता भूत असो किंवा देव असो, दोघेही पवित्र आहेत असं म्हणणं आहे सगळ्यांचं. त्यामुळे या झाडावरती ते चढत नाहीत. या झाडाचं लाकूडसुद्धा खूप उपयोगाचं आहे त्यांच्यासाठी, फर्निचर बनवण्यासाठी वापर करतात किंवा इतर कारणांसाठी याचा उपयोग केला जातो. तर हे अशा पद्धतीचं दुरूनच आपला लक्ष वेधून घेणारं हे भुत्याचं झाड आहे. आता इथं दुसरी कोणती तरी बरीच झाडी आहेत किंवा बऱ्याच झाडं असताना सुद्धा या झाडांमधून हे तुमचं आमचं सर्वांचं असं लक्ष वेधून घेतं. या झाडाला एकही पान नाही आहे आणि झाडंही आता खूप मर्यादित राहिलेली आहेत. पहिल्यासारखी जंगलामध्ये ही झाडं आता कमीच प्रमाणात दिसतात. पहिली भरपूर दिसायची. वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होत आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, त्यामुळे फार कमी प्रमाणामध्ये ही झाडं दिसत आहेत. ठीक आहे, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास या भुत्याच्या झाडापासून मी तुमची रजा घेतो. Bye bye.